दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, मानवतावादी विचारांचे प्रतीक परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त निफाड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे एक भव्य दिव्य बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात शोमन ऑर्केस्ट्राच्या सादरीकरणासोबतच सुप्रसिद्ध गायक जितू देवरे यांच्या सुरेल आवाज आणि स्टार प्रवाह मी होणार सुपरस्टार फेम वर्षा एखंडे यांच्या जादुई परफॉर्मन्स यांची जोड रसिकांना मंत्रमुग्ध करून गेली. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता निफाडकर आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद देत बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन केले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, तालुकाध्यक्ष विनोद शिंदे, गुड्डू सय्यद, सुरेश डांगळे, रमेश डांगळे, उत्तमराव जाधव, चंदन सुरळकर, अशोक गांगुर्डे, विक्रम रदवे तसेच अनेक मान्यवर, नगरसेवक, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीन काका खडताळे, उपाध्यक्ष विकास जगताप, कार्याध्यक्ष उदयजी गांगुर्डे आणि निमंत्रक मंडळातर्फे सर्वांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा जागर, संगीताच्या माध्यमातून दिलेला सामाजिक सलाम होय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.